पिंपरी चिंचवड शहरातील तीर्थक्षेत्र आळंदीमधून वाहणारी इंद्रायणी नदी आज पुन्हा फेसाळली आहे. यापूर्वी देखील ही नदी अनेक वेळा फेसाळली होती. नदीच्या काठी अनेक उद्योग वसलेले असून हेच कारखानदार या नदीत आपल्या कारखान्यातील केमिकलयुक्त पाणी नदीपात्रात सोडत असल्याने हे नदीपात्र वेळोवेळी फेसळत आले आहे. या केमिकलयुक्त पाण्यामुळे या तीर्थक्षेत्रात येणाऱ्या वारकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून यावर अनेक वेळा आंदोलन देखील उभी करण्यात आली होती. मात्र आंदोलन दरम्यान नदीपात्र हे स्वच्छ पाहायला मिळते. नंतर पुन्हा आंदोलन शांत झाल्यावर नदी प्रदूषित होताना पाहायला मिळत आहे. या प्रश्नावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्योग व्यावसायिक यांच्याशी बैठकी देखील घेतल्या, परंतु आजही हे नदीपात्र फेसळल्याचेच पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या वारकऱ्यांसह येथील स्थानिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
तीर्थक्षेत्र आळंदीतून वाहणारी नदी ही प्रचंड प्रदूषित झालेली आहे आणि ही नदी पाहताना आम्हाला खूप वाईट वाटतं. आम्ही लहान असताना या ठिकाणचं थेट पाणी पिलेलं आहे, या ठिकाणी आंघोळ्या केलेल्या आहेत आणि आता ही नदी इतकी प्रचंड प्रदूषित झालेली आहे की तिकडं पाहावंसंसुद्धा वाटत नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, राज्य शासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या बेजबाबदारपणामुळे ही नदी प्रदूषित झालेली आहे आणि नदी प्रदूषणाला पिंपरी चिंचवड महानगरपालिका, प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि महाराष्ट्र शासन हे जबाबदार आहे. यापुढील काळात जर इंद्रायणी नदी प्रदूषणाच्या बाबतीत उपाययोजना झाल्या नाही तर हे नदीचं पिण्याचं पाणी संबंधित अधिकाऱ्यांच्या अंगावर ओतलं जाईल असा इशारा या ठिकाणी देऊन नदी प्रदूषणाकडे लक्ष शासनाने तात्काळ वेधावं यासाठी आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.
नाही, इंद्रायणी आणि पवना नदीच्या बाबतीत शुद्धीकरणाचा जो प्रकल्प आहे तो MIDC, PCMC, त्याच्यानंतर प्राधिकरण आणि PMC आणि असे आम्ही सगळे मिळून करतोय. त्याचे कन्सल्टंट देखील नेमले गेलेले आहेत. भविष्याच्या 6-7 महिन्यामध्ये कन्सल्टन्सीचा रिपोर्ट येईल आणि तुम्हाला भविष्यामध्ये इंद्रायणी पवना नदीमधलं अशुद्धीकरण जे आहे ते शुद्ध झालेलं दिसेल. त्याच पद्धतीचा हा प्रोजेक्ट आहे आणि मोठा प्रोजेक्ट आहे.